लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पुसद पंचायत समिती येथे विविध विभागाची आढावा बैठक संपन्न. वाशिम यवतमाळ लोकसभेचे खासदार संजय देशमुख यांची प्रमुख उपस्थिती. बातमी येते पुसद येथून. पुसद पंचायत समिती येथे दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय उत्तमराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक संपन्न झाली. सदर आढावा बैठकीला उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल, गटविकास अधिकारी संजय राठोड, तहसीलदार महादेव जोरावर, भूमी अभिलेख अभियंता, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे सतीश नांदगावकर तसेच विविध गावातील सरपंच, ग्रामस्थ, कार्यालयीन कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. सदर आढावा बैठकीमध्ये खासदार संजय देशमुख यांच्यासमोर अनेक प्रश्न व समस्या मांडण्यात आल्या. यामध्ये प्रामुख्याने पुसद तालुक्यातील अर्धवट असलेले जलजीवन मिशनचे काम, ग्रामीण भागातील घरकुल विभागाच्या समस्या, शहर व ग्रामीण भागातील रस्ते, पाईपलाईन, नवीन रस्ते इत्यादी समस्या प्रामुख्याने मांडण्यात आल्या. खासदार यांच्यासमोर जलजीवन मिशनचे काम 80% झाल्याचे सांगण्यात आले, परंतु या मुद्द्यावर हरकत घेत बांसी येथील सरपंच यांनी सदर काम 80% झाल्यास मी राजीनामा देतो असे बोलताच उपस्थित खासदार यांनी संबंधित विभागाचे अधिकारी यांची चांगलीच कान उघडणी केली. बाणसी ग्रामपंचायत येथे खासदार यांना 70%च्या वर मतदान झाल्याने खासदार महोदयांनी बाणशी गावचा विकास प्राधान्याने 100% करणार असल्याचे आश्वासन देण्यात आले. सदर आढावा बैठकीमध्ये मांडलेल्या समस्या खासदार संजय देशमुख हे लोकसभेत मांडलेल्या प्रश्नाप्रमाणे सर्व प्रश्न मार्गी लावतील असा आशावाद सरपंच व ग्रामवासी नागरिकांनी व्यक्त केला आहे.
सिमेंटचं घर देऊच नका. कोणी पॉलिटिकली किती मोठा माणूस असला आणि श्रीमंताचं घर झालं, गरीबाचं घर झालं नाही, तर ते फार म्हणजे वेगळी भूमिका लोकांना मनात निर्माण होते. म्हणून आता ग्रामसेवकाला या सर्व गोष्टीचा सामना करावा लागणार आहे, परंतु ते ती भूमिका घ्या की जे ॲक्च्युअल लोक आहेत त्यांचंच तुम्ही हे करा. आणि आता आम्ही आमच्या NGO मार्फत प्रत्येक गावात ज्यांचं घर आता वेटिंग लिस्टवर असेल, जे वेटिंग लिस्टवर आले त्यांचंच घर होणारच आहे, पण ज्यांचं नावच नाही यादीमध्ये अशा लोकांचं अपलोड करण्याचं काम सुद्धा आपण त्या ठिकाणी करणार आहोत. त्याच्यामध्ये ग्रामसेवकाची मदत त्या ठिकाणी घेणार आहोत आणि हे टार्गेट आपण त्या लोड करून त्या ठिकाणी त्याच्या बाबतीत पुढच्या वर्षीच्या टार्गेटमध्ये जास्तीत जास्त घरकुल आणण्यासाठी हे मोहीम आपण राबवणार आहोत. आणि घरकुलाची महाअभियान मोहीम आपल्याला यवतमाळ जिल्ह्यात राबवायची आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त घरकुल झाले पाहिजे असं आपलं टार्गेट आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त टार्गेट अचीव करणारा जिल्हा म्हणून यवतमाळ जिल्हा झाला पाहिजे, हे माझं प्रमुख धोरण या ठिकाणी या वर्षीचं राहणार आहे. म्हणून तुम्ही सुद्धा सर्व अधिकारी, आपण तुम्ही आम्ही अधिकारी, सरपंच, आपण सर्व मिळून या ठिकाणी गरीब आणि सामान्य माणसाला कसा न्याय देता येईल याच्यासाठी आपण सर्व मिळून भूमिका या ठिकाणी घेऊ. चालू आहे, कुठेतरी वेगळ्याच पद्धतीचं काम चालू आहे, असं चालू आहे. हे फक्त पुसद तालुक्या नाही, पूर्ण यवतमाळ जिल्ह्याचा कृती आराखडा चुकलेला आहे आणि जलजीवनचे कामं सर्व विस्कळीत झालेले आहे. कुठंच आपल्या पुसद तालुक्यातच सर्वात जास्त वर्स्ट आहे आणि त्याच्यामुळं तुम्ही एक व्यवस्थिशीर याचा आराखडा तयार करा, त्या संदर्भात सीओशी चर्चा करा आणि हे सर्व करून जसं आता हे त्या गावात आता एकच वेळेस योजना होते, तुम्ही एक लक्षात घ्या. आणि आपण जे समजतो ना, तुम्ही काय की हे सरकारचे पैसे आहे, म्हणजे सरकारचे पैसे म्हणजे काय वरून थोडी पडते, तुमचे आमचे टॅक्सचेच पैसे आहे. हे जे आपली मनधरणी आहे की आपल्याला असं वाटते किंवा सरकारचे पैसे आहे गेले तरी काय फरक पडते, अरे हे तुमच्या आमच्यावर टॅक्स लागणार आहे. आणि महाराष्ट्रात देशामध्ये सर्वात जास्त टॅक्स कोणावर असेल तर महाराष्ट्रावर आहे. महाराष्ट्राच्या लोकातून खिशातून पैसे चाललेले आहे, म्हणून तुम्ही एकच वेळेस योजना होते गावात, डबल होत नाही. आणि तुमच्या नावानं लोक त्या ठिकाणी योजना, पाणी जर लोकांना मिळालं नाही, एवढी मोठी सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना आहे, जलजीवनमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर पैसे दिले आणि जो आराखडा गेला ते चुकीचा गेला आणि काही प्लॅनिंग नाही. घर बसल्या मला तर वाटतं त्यांनी घरीच बसून सर्व प्लॅनिंग केलं, इथून इतकी पाईपलाईन, तिथून तितकं हे आणि असं एस्टिमेट करून पाठवून दिलं. आणि आता जेव्हा कृतीत तुम्ही काम करून आले तेव्हा अडचण येऊन राहिली आणि कुठं सोर्सच नाही, कुठं प्रॉब्लेमच आहे, कुठं वेगवेगळ्या प्रॉब्लेम आहे. असं हे एकंदरीतलं पूर्ण आपलं पुसद तालुक्यातलं आहे. पुसद तालुक्याचं काम बरोबर नाही जलजीवनच्या बाबतीत. साहेब, या संदर्भात एक वेगळी मीटिंग लावून या संदर्भात जे काही ठेकेदार, जे काही सरपंच आहेत ते तुमच्या.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.